देवा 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 deva bhau. गेल्या काही दिवसांपासून भाजप कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियावर हा व्हिडिओ जोरदार व्हायरल केला जातोय. अलीकडेच नागपुरात धन्यवाद deva bhau असे फडणवीसांचे बॅनर लावत त्यांनी केलेल्या कामांचा उल्लेख करण्यात आला. अक्षय शिंदे एन्काउंटर नंतरही धन्यवाद deva bhau हा हॅशटॅग वापरून सोशल मीडियावर अनेक पोस्टही भाजप समर्थकांकडून करण्यात येत आहेत. थोडक्यात deva bhau या टॅगलाईनखाली भाजपनं राज्यात देवेंद्र फडणवीसांसाठी प्रचार मोहीम सुरू केल्याचं दिसतं. नागपूरकर फडणवीसांचा उल्लेख ज्या नावानं करतात तेच deva bhau हे नाव संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवण्यासाठी भाजपची ही स्ट्रॅटेजी असल्याचं बोललं जातंय. आता मुख्यमंत्री झाल्यापासून कायमच देवेंद्रजी किंवा फडणवीस साहेब हीच देवेंद्र फडणवीसांची ओळख अवघ्या महाराष्ट्राला माहीत होती. पण आता विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर deva bhau अशी फडणवीसांची नवीन इमेज तयार करण्यामागची नेमकी कारणं काय असू शकतात? deva bhau या हॅशटॅग मागची नेमकी रणनीती काय आहे? devendra fadnavis आणि भाजपला त्याचा आगामी निवडणुकीत फायदा होऊ शकतो का? समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Deva Bhau म्हणून फडणवीसांना प्रोजेक्ट करण्यामागचं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे इमेजचं डॅमेज कंट्रोल करणं. वडिलांकडून राजकारणाचं बाळकडून मिळालं असलं तरी देवेंद्र फडणवीसांची राजकारणात वाईल्ड कार्ड एंट्री झाली नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून मग भाजपमध्ये येत त्यांनी पक्षाच्या अनेक जबाबदाऱ्या सांभाळल्या. मग सगळ्यात तरुण नगरसेवक, तरुण महापौर म्हणून ख्याती मिळवलेले फडणवीस 1999ला आमदार म्हणून निवडून आले आणि राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले. 2014ला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव जाहीर झालं आणि देवेंद्र फडणवीसांचं राज्याच्या राजकारणातलं महत्त्व वाढलं. विकास कामं करणारे फडणवीस साहेब म्हणून त्यांची एक नवीन ओळख निर्माण झाली. मुख्यमंत्री म्हणून काम करताना त्यांनी आपल्या साहेब या इमेजला साजेसं काम केल्याचंही बोललं गेलं. पण 2019मध्ये अजित पवारांसोबत झालेल्या सकाळच्या शपथविधीनंतर त्यांच्या याच इमेजला पहिल्यांदा धक्का बसला. शांत आणि संयमी असणारे फडणवीस खुर्चीसाठी कोणाशीही हातमिळवणी करू शकतात असं बोललं गेलं. विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी महाविकास आघाडी सरकारला 2.5 वर्ष धारेवर धरलं आणि डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. पण 2022ला एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतून बाहेर पडत भाजपची साथ दिली. तेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले नाहीत, पण त्यांच्यावर पक्ष फोडल्याचा टॅग मात्र लागला. तेव्हापासूनच देवेंद्र फडणवीसांची इमेज सातत्यानं मलिन होत असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर 2023मध्ये जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलकांवर झालेल्या लाठीचार्जनं या सगळ्याचं टोक गाठलं. ब्राह्मण असलेले फडणवीस मराठा विरोधी आहेत असं एक नरेटिव्ह सेट करण्यात आलं. फडणवीसांमुळेच मराठ्यांना आरक्षण मिळत नाही असे आरोप मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्याकडून करण्यात आले. यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाकडून फडणवीसांना रिजेक्शन बॉक्समध्ये टाकण्यात आलं. त्यातच ओबीसी समाजावर प्रभाव असलेल्या पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, एकनाथ खडसे यांचे पंख फडणवीसांनी छाटल्याचं बोललं गेलं. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाजाची नाराजीही फडणवीसांनी ओढावून घेतल्याचं बोललं जातं.
याचा इम्पॅक्ट तळागाळातल्या मतदारांवर पडला आणि मराठी आणि ओबीसी मतदार फडणवीसांच्या विरोधात गेल्याचं चित्र निर्माण झालं. त्यामुळेच फडणवीसांकडून सध्या डॅमेज कंट्रोलला सुरुवात करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. आता ग्रामीण भागातल्या अनेक जागांवर लोकसभेला भाजप बॅकफुटला गेली. मराठा आणि ओबीसी हा जातीय फॅक्टर विरोधात गेल्यामुळेच त्याचा फटका भाजपला बसल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळं आता विधानसभेला भाजपला यश हवं असेल तर ग्रामीण भागातल्या मतदारांना आकर्षित करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळंच ग्रामीण भागातल्या लोकांना आपलंसं करण्यासाठी त्यांच्याशी कनेक्ट होणं गरजेचं आहे. त्यामुळंच फडणवीसांना Deva Bhau म्हणून प्रोजेक्ट करण्यात येत असल्याचं म्हटलं जात आहे. Deva Bhau म्हणून फडणवीसांना प्रोजेक्ट करण्याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे शिंदे आणि अजित पवारांप्रमाणे कनेक्ट साधणं. शिंदे, पवार आणि फडणवीस या तीन नेत्यांच्याच नेतृत्वात आगामी विधानसभा महायुती लढेल असं चित्र आहे. आता या तिघांचा विचार केला तर हे तिन्ही नेते महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातले आहेत. एकनाथ शिंदेंचा कोकण पट्ट्यातील ठाणे जिल्ह्यावर होल्ड आहे. अजित पवारांचा पश्चिम महाराष्ट्रातील बारामती आणि पुण्यात प्रभाव आहे, तर देवेंद्र फडणवीसांचं विदर्भातल्या नागपूरवर वर्चस्व आहे. आता एकनाथ शिंदे ठाण्याच्या शहरी भागातून येत असले तरी त्यांची बोलण्याची शैली आणि एकंदरीत राहणीमानावर गावच्या मातीचा प्रभाव असल्याचं जाणवतं. त्यांचा जन्म साताऱ्यातल्या दरेगावात एका शेतकरी कुटुंबातला असल्यामुळं एकनाथ शिंदेंची इमेज सर्वसामान्यांशी कनेक्ट होते. दुसरीकडे ठाणे परिसरात असलेल्या धबधब्यामुळं एकनाथ शिंदेंचा उल्लेख एकनाथ भाई असाही केला जातो. अजित पवारांबद्दल सांगायचं झालं तर बारामतीतले असल्यामुळं त्यांची जडणघडण मुळातच गावच्या मातीत झाली आहे. त्यात आपल्या रांगड्या स्वभावामुळं, बेधडक वक्तव्यामुळं ते पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण महाराष्ट्रात अजितदादा म्हणूनच ओळखले जातात. आताही त्यांच्या प्रचाराची मोहीम ही दादाचा वादा अशीच आहे. पण देवेंद्र फडणवीसांचा विचार केला तर फडणवीस हे नागपूरसारख्या शहरी भागातून आलेले नेते. त्यातच शांत आणि संयमी नेतृत्व म्हणूनच आजवर फडणवीसांकडे बघितलं जातं. त्यांच्या बोलण्या वागण्याच्या शैलीत कुठेही ग्रामीण टच दिसून येत नाही. त्यांची साहेब अशी इमेज असल्यामुळं शहरी भागापुरतेच फडणवीस मर्यादित राहिल्याचं सांगितलं जातं. आता गेल्या 10 वर्षात स्थानिक नेते जसं की गोपीचंद पडळकर, राम शिंदे, समरजित घाटगे, विखे पाटील, हर्षवर्धन पाटील अशा नेत्यांना सोबत घेऊन फडणवीसांनी स्वतःला तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्या आधीच्या छबीमुळं त्यांना लोकल कनेक्ट साधता आला नसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळंच एकनाथ भाई आणि अजितदादांप्रमाणे Deva Bhau ही इमेज तळागाळापर्यंत पोहोचवून पॅन महाराष्ट्र लीडर म्हणून भाजप फडणवीसांना पुढे आणत असल्याचं सांगितलं जातं. Deva Bhau म्हणून फडणवीसांना प्रोजेक्ट करण्याचं तिसरं आणि शेवटचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे महिला मतदारांना आकर्षित करणं. महायुती सरकारनं लोकसभेनंतरच्या पहिल्याच अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला. लोकसभेत आलेलं अपयश विधानसभेत भरून काढण्यासाठी महायुतीनं ही योजना लॉन्च केल्याचं सांगितलं जातं.
आता योजनेच्या नावातच मुख्यमंत्री असल्यामुळं या योजनेचं मुख्य श्रेय कुठेतरी एकनाथ शिंदेंना दिलं जातं. अनेक जाहीर कार्यक्रमांमध्येही एकनाथ शिंदे यांनी या योजनेचा उल्लेख करत महिला मतदारांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केला. अजित पवारांनीही जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून महिला मतदारांना आकर्षित करण्याचाच प्रयत्न केला. गुलाबी जॅकेट, गुलाबी बस, दादाचा वादा या माध्यमातून अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं. पण एकीकडं हे दोन नेते या योजनेचं क्रेडिट घेण्यात यशस्वी होत असतानाच दुसरीकडं उपमुख्यमंत्री devendra fadnavis मात्र यात कुठेच नसल्याचं दिसून आलं. या उलट राज्यातल्या महिलांवरच्या अत्याचार प्रकरणावरून गृहमंत्री म्हणून devendra fadnavis यांनाच विरोधकांकडून टार्गेट करण्यात आलं. त्यामुळे महिला मतदारांपर्यंत फडणवीस स्वतःला प्रभावीपणे पोहोचू शकले नसल्याची चर्चा होते. पण आता गेल्या काही दिवसांचा घटनाक्रम बघितला तर भाजपनं महिला मतदारांमध्ये फडणवीसांची चांगली इमेज तयार करायला सुरुवात केल्याचं दिसून येतं. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर फडणवीसांचे हातात बंदूक घेतलेले बदलापुराचे बॅनर भाजप कार्यकर्त्यांकडून लावण्यात आले. आता लाडक्या बहिणींच्या सुरक्षेची गॅरंटी Deva Bhau देणार, राज्यातल्या बहिणींच्या पाठीशी Deva Bhau उभा आहे अशा शब्दात फडणवीसांचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींचे Deva Bhau म्हणून फडणवीसांना प्रोजेक्ट करून महिला मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न भाजपकडून होत असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच Deva Bhau म्हणून फडणवीसांची प्रचार मोहीम सुरू झाली असली तरी ती आगामी विधानसभेला त्यांना फायद्याची ठरणार का? त्यांच्यावर आजवर झालेले आरोप या प्रचार मोहिमेमुळे पुसणं भाजपला शक्य होणार का, हे आगामी काळच सांगू शकतो. तुम्हाला काय वाटतं, फडणवीसांच्या Deva Bhau इमेजचा त्यांना आणि भाजपला फायदा होऊ शकतो का? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.